रोज रोज तीच भाजी पोळी खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा ही शाही पनीरची भाजी आणि त्यासोबतच लच्छा पराठा एकदा नक्की करून बघा, कारण याची जी चव आहे ना ती 100% सांगते हॉटेल पेक्षाही किंवा कुठल्याही रेस्टॉरंटपेक्षाही अप्रतिम होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये आपण ही भाजी करणार आहे आणि त्यासोबतच जो लच्छा पराठा आहे तो पण करायला अगदी सोपा आहे. चला तर सुरुवात करूया. लच्छा पराठा करण्यासाठी इथे 1 कप गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही यामध्ये पूर्णपणे मैदासुद्धा वापरू शकता आणि इथे अर्ध्या कपाला थोडासा कमी मैदा वापरलेला आहे, म्हणजे 60% गव्हाचं पीठ आहे आणि 40% मैदा आहे. आता यामध्ये 1 टीस्पून मीठ, 1 टीस्पून साखर आणि पाव टीस्पून आपण खाण्याचा सोडा, अर्धा कप दही घेऊन याला छान मिक्स करून घ्यायचं आणि याला गरजेनुसार पाणी घालून छान पीठ भिजवून घ्यायचं. पीठ भिजवत असताना ते एकदम पातळही नसायला हवं आणि एकदम घट्टही, अगदी मध्यम छान आपण पोळ्या बनवतो तसंच हे पीठ भिजवून घ्यायचं आणि यानंतर थोडंसं तेल लावून याचा छान गोळा तयार करून घ्यायचा. हा झाल्यानंतर हे आपण झाकून ठेवायचं, तोपर्यंत पीठ भिजतंय तोपर्यंत आपण इकडे छान मस्त भाजीची तयारी करूयात. आता भाजी बनवण्यासाठी एक मोठ्या आकाराचा कांदा आणि इथे टोमॅटो जे आहे ते छोटे असल्यामुळे 4 घेतलेले आहे. तुम्ही जर मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले तर फक्त 3च घ्यायचे. आता इथे एक अद्रकचा जो तुकडा आहे तो सुद्धा अगदी साल काढून त्याच्यात बारीक काप करून घेतलेले आहे आणि ही जी हिरवी मिरची आहे ती जास्त तिखट नाही, त्यामुळे इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता इकडे एक कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. अगदी थोडंसं 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि 1 चमचा इथे तूप घातलेलं आहे. तुम्ही इथे बटरसुद्धा वापरू शकता. आता त्यामध्ये जिरे घातलेले आहेत आणि एक तमालपत्र. आता हे थोडंसं छान गरम झालं की मग इथे दालचिनीचा एक तुकडा आणि हिरवी जी विलायची असते इथे त्या 3 घातलेल्या आहेत आणि 2 लवंग. हे छान मस्त थोडंसं गरम होऊन परतायला सुरुवात झाली की इथे 7 ते 8 यामध्ये लसणाच्या पाकळ्या, अद्रक, कांदा, टोमॅटो हे जे सगळं साहित्य आहे ते आपण इथे घालून याला छान असं मस्त खालीवर करून घ्यायचं आहे. अगदी जे टोमॅटो आहेत त्याची साल निघेपर्यंत आपल्याला याला छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये रंग येण्यासाठी काश्मीरी 3 मिरची घातलेली आहेत, यामुळे याला काश्मीरी बेडकी मिरची जी असते त्यामुळे भाजीला रंग एकदम छान येतो. आता इथे 7 ते 8 काजू तुम्ही तुमच्या आवडीनुसार 10 ते 12 सुद्धा घालू शकता, ते याच्यामध्ये घालून अगदी 2 मिनिटांसाठी याला छान परतून घ्यायचं. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं म्हणजे जे टोमॅटो आहे ते अगदी पटकन असे छान मॅश होतात. आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून येथे 5 मिनिटांसाठी हे वाफळून घ्यायचे. 5 मिनिटांनंतर अगदी छान टोमॅटोसुद्धा शिजलेले असते आणि जी बेडकी मिरची आहे तीसुद्धा अगदी छान फुललेली असते. आता हे पूर्ण जे मिश्रण आहे ते थंड करून घ्यायचं आणि यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अगदी बारीक करून घ्यायचं. आता जो तमालपत्र आपण याच्यामध्ये घातलं होतं ते मी काढून बाजूला ठेवलं आणि बाकीचे जे खडे मसाले आहेत ते आपल्याला याच्यातच पूर्ण बारीक करून घ्यायचे.
इथे बघा, अगदी बारीक असं आपले जी पेस्ट तयार झालेली आहे. यामध्ये जर अगदी थोडंसं जाडसर जरी काही तुम्हाला वाटलं तर ते तुम्ही चाळणीने चाळून घेऊ शकता. आता इथे एका फ्राय पॅनमध्ये तेल घालून त्यावर परत तूप थोडंसं 1 चमचा घातलेला आहे. तुम्ही बटरचासुद्धा वापर करू शकता. इथे छान गरम झालं की मग थोडंसं जिरं घालायचं आणि रंग येण्यासाठी कश्मीरी लाल मिरची पावडर जी आहे ती मी 1 चमचा, अगदी पाव चमचा हळद घातलेली आहे. आणि आपण जो मसाला म्हणजेच पूर्ण खडे मसाले, टोमॅटो, कांद्याची जी ग्रेव्ही बनवली होती ती यामध्ये घालून अगदी छान मिक्स करून घ्यायची. इथे बघा, आपली जी ग्रेव्ही आहे ती एकदम छान मस्त बारीक आपण करून घेतलेली आहे. ही एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची, जी ग्रेव्ही आपण बनवणार आहोत ती मिक्सरमध्ये फिरवताना एकदम बारीक फाईन पेस्ट झाली पाहिजे, अशी व्हायला हवी. आता इथे यामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचा मीठ, 1 चमचा साखर आणि यानंतर याला अगदी थोडंसे कस्तुरी मिरची हातावर छान चोळून घालणार आहे, त्यामुळे याला रंग खूप छान येतो. त्यानंतर थोडासा बारीक कापलेला जी कोथिंबीर आहे ती आपण याच्यावर घालून हे छान मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स करत असताना ही जी भाजी आहे ती थोडीशी घट्टच असते, म्हणून मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून इथे छान मी याच्यामध्ये घालून मिक्स करून घेतलेले आहे. आता 2 मिनटासाठी याला छान वाफ दिली. भाजी बघा इथे मस्त एकदम छान आपली शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे ते म्हणजे पनीरचे तुकडे. इथे एकदा भाजीला पूर्णपणे हलवून घ्यायचं आणि यानंतरच आपण वरतून पनीर घालायचं. पनीरचे जे तुकडे आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे करू शकता. आता यामध्ये हे घातल्यानंतर याला परत एकदा आपण छान मस्त मिक्स करून घ्यायचं. याचा जो वास आहे तो अगदी छान पूर्ण घरामध्ये पसरलेला आहे आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागतं. आता आपल्या जे दुधावरची फ्रेश साय असते ती मी फेटून घेतलेली आहे आणि यामध्ये वरतून घालते, कारण शाही पनीर म्हटलं की साय आलीच किंवा मग जे मलाई असते ती आलीच. जर तुमच्याकडे साय नसेल तर मग तुम्ही बाहेरची मलाई वापरली तरीसुद्धा चालेल, कारण यामुळे याला अगदी छान फ्लेवर येतो आणि एकदम बाहेरच्यासारखी टेस्ट येते. वरतून थोडासा हिरवं कोथिंबीर घालायची आणि 2 मिनटासाठी वाफ देऊन घ्यायची. आता इथे मस्त अशी आपली छान भाजी शिजून तयार झालेली आहे. आता याला शेवटचा तडका देते. हा अगदी ऑप्शनल आहे, आवडत असेल तर द्या, नाहीतर नाही दिला तरी पण चालेल. इथे तुपामध्ये थोडेसे काजू जे आहेत ते अगदी लालसर करून घेतले आणि त्यानंतर वरतून याला छान मस्त असे टाकून याला तडका देऊन घेतला. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही दिलं तरीसुद्धा चालेल. मस्त अशी आपली छान गरमागरम भाजी तयार झालेली आहे. आता लगेच लच्छा पराठा करूयात. यासाठी अगदी 12 ते 15 लसूण पाकळ्या एकदम बारीक करून घेतल्या. तूप आपण छान वितळून घेतलं. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोथिंबीर लसणाच्या पाकळ्या किंवा मग चिली फ्लेक्स हे टाकू शकता. इथे कुणाला तिखट आवडत नसेल तर चिली फ्लेक्स नाही घातलं तरी पण चालेल. आणि यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता इकडे बघा, आपलं पीठ जे आहे ते पहिल्यापेक्षा छान फुललेलं आहे. त्याचा इथे एक गोळा घ्यायचा, कारण आपला जो लच्छा पराठा आहे तो एकदम जाड असतो, त्यामुळे अगदी छोटा गोळा न घेता थोडासा मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा आणि त्याला छान लाटून घ्यायचा. आपण जशी चपाती लाटतो त्याचप्रमाणे लाटून घ्यायचं आणि वरतून आपण जो मसाला बनवला होता तो यावर घालून घ्यायचा. म्हणजे लसणाचा या लच्छा पराठेला एवढा छान फ्लेवर येतो आणि हा खायला अप्रतिम लागतो. आता इथे दाखवल्याप्रमाणे त्याला आपण असं फोल्ड करत जायचं, म्हणजेच अगदी छान याला लेअर पण येतात आणि हे जे पीठ आहे अगदी छान फुगल्यामुळे अगदी पटकन भाजते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या दोघांचं जे कॉम्बिनेशन आहे ते खायला एकदम छान लागतं. इथे दाखवल्याप्रमाणे त्याला पूर्ण घडीवर घडी अशी टाकत जायची आणि त्यानंतर थोडंसं ताणून घ्यायचं, म्हणजेच याचा जो आकार आहे तो अगदी छान असा वाढतो. आता इथे ताणून घेतल्यासारखं केलं की मग याला मस्त असा गोल त्याची घडी करून घ्यायची आणि यानंतर तुम्ही याला मस्त असं लाटून घेऊ शकता. आता ही जी घडी आहे ती उकळती म्हणून त्याला थोडंसं दाबायचं आणि त्याची जी बाजूची बाजू असते ती अगदी मध्ये घालायची, म्हणजेच हा लाटायला अगदी सोपा जातो. तुम्ही थोडासा मैदासुद्धा वापरू शकता जर हे खाली चिटकत असेल तर, किंवा मग थोडंसं तेलसुद्धा वापरू शकता. मस्त असा आपला छान लच्छा पराठा बघा इथे छान तयार झालेला आहे. आता एका फ्राय पॅनला अगदी थोडंसं असं खाली तूप लावून घेतलं आणि अगदी कमी गॅसवर याला भाजून घ्यायचं आहे. आणखी एकदा सांगते, लक्षात ठेवा की ज्यावेळेस आपण लच्छा पराठा भाजत असतो त्यावेळेस गॅसची फ्लेम ही अगदी लो पाहिजे. इथे अगदी छान आपला लच्छा पराठा भाजतोय आणि त्याला वरतून थोडंसं मी तूप लावलंय, म्हणजेच जो पराठा आहे त्याला एकदम छान अशी चव येते आणि रंगसुद्धा छान येतो. आता याला वरतून तुम्ही तूप लावा किंवा नका लावू, पण इथे बघा आपली जी भाजी आहे ती दिसायला किती सुंदर झालेली आहे. अगदी जी ग्रेव्ही आहे ती एकदम मस्त अशी दाटसर झालेली आहे आणि लच्छा पराठे आहेत ते सुद्धा बनवून पटापट तयार झालेले आहेत. याचा रंग तर बघा किती छान आलेला आहे. जेवढे दिसायला सुंदर त्याहीपेक्षा हा खायला चवीला अप्रतिम झालेला आहे. आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर एक लाईक नक्की करा.